नमस्कार, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, काही भाज्या किंवा काही पदार्थ असं असतात की मुलांना किंवा घरातील मंडळींना खायचेच नसतात, त्यांना आवडतच नाही. तर हा दुधी भोपळा असा आहे की भरपूर जणांना आवडत नाही, मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा आवडत नाही. तर आज आपण दुधी भोपळ्याची मस्त रेसिपी बनवणार आहोत आणि तुमची मुले जर दुधी भोपळा खातच नसतील तर त्यांना आवडेल अशी आज मी रेसिपी बनवणार आहे. आजची रेसिपी पाहिल्यानंतर 100% गॅरंटी आहे तुम्ही ही दुधी भोपळ्याची रेसिपी नक्की बनवणारच आणि दुधी भोपळा सगळ्यांनाच आवडणार. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करते. तर दुधी भोपळ्याची रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम दुधी भोपळा घेतलाय. भोपळ्याला स्वच्छ धुवून घेतलाय आणि ही रेसिपी खाल्ल्यानंतर तुमचा आवडीचा आणि तुमचा लाडकासुद्धा दुधी भोपळा होणार याची गॅरंटी मला आहे. आता इथे मी दुधी भोपळ्याचं पूर्ण साल काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याचा नको असलेला दोन्हीही बाजूचा भाग काढून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे, पण याचा किस एकदम बारीक पडला पाहिजे, त्यासाठी आपल्याला बारीकच किसणी घ्यायची आहे. तर व्यवस्थित सगळा आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे एकदम बारीक असा याचा किस पडलेला आहे. आता हा भोपळा मी सगळा किसून घेतलेला आहे. आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. आता या बाऊलमध्ये आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत. तर सगळ्यात पहिले इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर एखादा वाटीचं माप ठेवायचं, तुम्ही कशाचं पण माप ठेवा, पण एक भांड्याचं व्यवस्थित माप ठेवायचे. तर ज्वारीचं पीठ इथे मी 1.5 वाटी घेतलं आहे. यानंतर पाऊण वाटी बेसन पीठ घालायचे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचे. तिन्ही पण पीठ आपल्याला चाळून घ्यायचे. आता यामध्ये किसलेला जो भोपळा आहे तो घालून घ्यायचा सगळा. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटं वाटण घालायचे, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे हे मिक्सरमधून एकदम बारीक चांगलं वाटून घ्यायचे आणि ते घालायचे. आता यानंतर यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला यामध्ये लगेचच पाणी घालून मळून घ्यायचं आहे. आता जसं लागेल पाणी तसं आपल्याला पाणी घालायचं, जास्त पाणी मळण्यासाठी अजिबात लागत नाही. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण पीठ हे मळायचं नाही, व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण पाणी थोडं थोडं जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे, जास्त पातळ पण नाही मळलं, या पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे मी पोळपाट घेतला आहे आणि यावर सुती कपडा अंथरलेला आहे. आपल्याला रुमाल किंवा एखादा सुती कपडा घ्यायचा आहे आणि ओला करून घ्यायचा आहे. परत त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि पिठाचा एक छोटासा गोळा करायचा आहे आणि एक मस्त असं आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर आज आपण मस्त असं दुधी भोपळ्याचं थालीपीठ बनवणार आहोत.
तर थालीपीठ थापताना आपल्याला जास्त पातळ पण नाही थापायचं आणि जास्त जाड पण नाही थापायचं, मध्यम असं चांगलं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी थालीपीठ छान थापून घेतलं आहे. आता याला मी 5 बीळ पाडून घेतलेले आहे. ही आपली पारंपरिक पद्धत आहे, ती कोणतंही थालीपीठ बनवली तर करायचीच. आता इथे मी गॅसवर तवा गरम चांगला करून घेतला आहे आणि आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं आणि तव्यावर आपल्याला थालीपीठ घालून घ्यायचं आहे आणि कडनी लगेचच आपल्याला तेल सोडायचं आणि एक अर्धा मिनटासाठी मिडियम गॅसवर थालीपीठ ठेवायचं आणि नंतरच उलटायचं आहे. तर बघू शकता किती छान असं हे भाजलं गेलेलं आहे आणि परत आपल्याला लगेचच खालच्या बाजूने तेल सोडायचं आहे आणि दोन्हीही बाजूनी व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर चांगलं हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ व्यवस्थित भाजणं खूप गरजेचं आहे. पिठाळ अजिबात राहून द्यायचं नाही. पिठाळ लागलं तर अजिबात चव येत नाही थालीपीठला. तर बघू शकता मस्त असं थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता यानंतर पहिले जसं थालीपीठ आपण बनवून घेतलं तसंच थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला कपड्याला पाणी लावून घ्यायचं, व्यवस्थित शिंपडून घ्यायचं, त्यानंतर व्यवस्थित थालीपीठ थापायचं आणि गरम तव्यावर थालीपीठ घालण्या अगोदर तव्यावर तेल लावून घ्यायचं आणि थालीपीठ घातल्यानंतर एक अर्धा मिनिटासाठी ठेवायचं. जसं पहिलं आपण भाजून घेतलं अगदी तसंच आपल्याला हे पण थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे सुद्धा थालीपीठ मस्त असं भाजून झालेलं आहे आणि इथे मी सगळी अशी थालीपीठ करून घेतलेली आहे. बघू शकता थालीपीठ दिसायला तर किती सुंदर दिसत आहे, बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर मंडळी, इथे आपली दुधी भोपळ्याची पौष्टिक अशी थालीपीठं तयार झालेली आहे. टोमॅटो सॉस, दही, शेजवान चटणी, शेंगदाणे चटणी यासोबत तुम्ही ही थालीपीठं खाऊ शकता. तर आहे ना एकदम मस्त अशी ही रेसिपी. ही रेसिपी तुमच्या आवडीची होईल याची गॅरंटी मला आहे. यासाठी तुम्हाला ही रेसिपी करून पाहावी लागेल. आणि ही दुधी भोपळ्याची थालीपीठं तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता. एखाद्या वेळेस तुम्हाला उठायला जर उशीर झाला सकाळी तर नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. मस्त लागते दुधी भोपळ्याची थालीपीठं. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. दुधी भोपळा तर माझा लाडका झालाय, माझा आवडता झालाय, तुमचा कधी होणार ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी करून पाहावी लागेल. पुन्हा भेटूया अशाच एका जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.